हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शीतल शिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर रात्री आम्हाला भरपूर उशीर झाला यायला, कारण तिथून आम्ही निघालेलो सात वाजता, तर आम्हाला यायला इथं दहा सव्वा दहा वाजले. तर जेवण तिकडूनच करून आल्यामुळं मी आम्ही काही जेवले नाही. ताई वगैरे जेवली, पोरं जेवली, डाळ भात वगैरे होता, तर मी काही जेवले नाही, तसंच मग झोपले. तर त्यानंतर सकाळी उठून मग मी आंघोळ वगैरे केली, फ्रेश वगैरे झाले आणि डायरेक्ट किचनमध्ये आले. कारण स्वयंपाक वगैरे मला करायला आवडतं हे तर तुम्हाला माहितीच आहे, पण दोन दिवस झालं किचनमध्ये मी आलेच नव्हते, त्याच्यामुळं मला काही कुठंतरी करमत नव्हतं. आणि इथं सिच्युएशन पण तशीच आहे, कारण मामाच्या दोन सुना, म्हणजे एक माझी मोठी ताई आणि दुसरी एक तिची जाऊ. तर मोठ्या ताईच्या मागं तिचं लेकरू असतं, तिला ते काम वगैरे जास्त काही करू देत नाही. आणि म्हणजे तेवढा वेळ होईपर्यंत तिचं त्या बाळाचा आवरेपर्यंत नाश्त्याचा वगैरे वेळ होऊन जातो. आणि दुसरी सून जी आहे तिला सध्या बेड रेस्ट सांगितलेलं आहे, तर त्याच्यामुळे ना घरात स्वयंपाक करायला जास्त कोण नसतं. म्हणजे मामी आमची जी आहे तर ते दुकान आहे त्यांचं, तर त्याच्यावरती असतात, तर घरी स्वयंपाक करायला जास्त कोण नसतं. तर त्याच्यामुळे म्हटलं की आता आपणच जावं स्वयंपाक करायला, आपणच पुढाकार घ्यावा, कारण आता सगळ्यांची नाश्त्याची वेळ वगैरे होईल आणि जर कोणी किचनमध्येच नाही गेलं तर नाश्ता कसा तयार होणार ना. तर त्याच्यामुळे मीच पुढाकार घेतला, कारण आपल्याला पण नाश्ता, मला पण नाश्ता करायची लवकर सवय आहे. आणि पोरांना पोरं आहेत घरामध्ये, तर त्यांना सगळ्यांना किंवा मामा वगैरे कामावरनं म्हणजे दुकानात बसतात तर त्यांना नाश्ता, आजी आहे, त्यानंतर ताई वगैरे आहे आणि तिची मुलं आहेत. त्यानंतर जी आपली पेशंट आहे ताईची जाऊ जी आहे, बेड रेस्ट आहे तिला तिला म्हणा, तर सगळं असं कोणीतरी बघितलं पाहिजे. त्यात आमच्या ताईची नणंद पण आहे, म्हणजे माझ्या मामाची मुलगी पण आहे. तर दोन दिन दोन दिवस तिने किचन सांभाळलं होतं. ताई माहेरी आल्यानंतर दोन दिवस तिनेच किचन वगैरे सांभाळलं होतं. आणि त्यानंतर म्हटलं की आता बसून काय हे नाही आहे. आणि एक दोन दिवस मला पण थोडासा प्रॉब्लेम असल्यामुळे मी पण नव्हते गेले किचनमध्ये. तर म्हटलं की आता चला आपण आता किचनमध्ये जाऊया. आणि मामीला माहिती आहे मी किचनमध्ये आल्याशिवाय मला करमत नाही पहिली गोष्ट तर. तर जेव्हा मी माझं सगळं झालं, प्रॉब्लेम दूर झाले, त्याच्यानंतर मी लगेच किचनमध्ये आले आणि लगेच स्वयंपाक करायला लागले. ताईने सकाळीच पीठ वगैरे मळून ठेवलं होतं डब्बा करणं दाजींना देण्यासाठी, तर त्याच्यामुळे पीठ तर होतंच. तर सुरू झाले मी चपात्या वगैरे करण्यासाठी. तोपर्यंत बाकीच्यांचं अजून कोण उठत होतं, कोणी आवरत होतं, कोण आंघोळ्या करत होतं, अजून नाश्त्याला कोण आलं नव्हतं. तोपर्यंत म्हटलं की माझ्या चपात्या होतील आणि भाजी वगैरे अजून करायची बाकी होती. तर ताई बाळाला चारून येईपर्यंत मी तिथं चपात्या करते. तर ती मला तशी बोलली होती की राहू दे मी करते, माझं झाल्यानंतर बाळाकडे तू लक्ष दे, मी त्याला चारते, आता नंतर तू त्याच्याकडे लक्ष दे, मी करते. तर म्हटलं नको, तू चार त्याला, तू लक्ष दे, तुझं आवर, आंघोळ वगैरे कर, मी तोपर्यंत चपात्या होतील माझ्या. तर मी म्हणून पटपट लागले होते स्वयंपाकाला.
वांगी बटाट्याचं कालवण करतोय आम्ही.
तरी पुरीला सांगते गहू काढ, फरशा पुस.
काय? हा ना. दीदीला सांग, दीदी करते भांडी. भांडे घास.
तुझं चपात्या झाली का?
हा.
चपाती खा. झाली का? ती कुणी का चटणी इथं वाटून ठेवली तशी?
तर ताईचं आवरल्यानंतर ती सुद्धा आली होती मला किचनमध्ये मदत करण्यासाठी. आज करायची आहे वांगे बटाट्याची भाजी. तर ती मी तिला विचारलं होतं की काय बनवायचं आहे, मामींना वगैरे विचारलं तर त्या म्हटलं की वांगे बटाट्याची पातळ वगैरे भाजी बनव. चपात्या झाल्यानंतर मी ज्या रात्री भाज्या निवडून ठेवल्या होत्या, मेथी म्हणा किंवा मग तांदूळाची म्हणा, त्या पण मी भाज्या बनवून ठेवल्या, कारण ज्या थोड्या थोड्याच होत्या, मग त्या सुक्या भाज्या झाल्या, पण पातळ भाजी लागेल काहीतरी, त्याच्यामुळं मग मी वांगे बटाट्याची भाजी इथं करत आहे. तर छान मस्त असा मसाला वगैरे वाटून घेतलेला आता, आणि त्याच्यानंतर मग छान अशी फोडणी वगैरे दिली वांगे बटाट्याच्या भाजीला, आणि भाजी पण खूप छान झाली होती. असं नाही की मला कोणी कर म्हटलं होतं, की मामी म्हटली नव्हती किंवा कोणीच नव्हतं, पण आपल्याला तो प्रॉब्लेम दिसतोय समोरचा की एक बाळा बाळामध्ये गुंतलेली आहे, दुसरीला बेड रेस्ट सांगितलं डॉक्टरांनी, तिसरी जी आहे आमची मामी, तर त्यांना हे होतं म्हणजे त्यांना आत्ताच त्या एक दोन महिन्यापूर्वी हॉस्पिटलमध्ये होत्या आणि त्याच्यात त्या पण भरपूर आजारी होत्या, त्याच्यामुळे त्यांना पण एवढंच हे नाही करणार. आणि दोन तीन दिवस त्यांनी ताई गावाला होती ना, माहेरी होती, तेव्हा त्यांनी सांभाळलं होतं सगळं, त्याच्यामुळं त्यांना पण नाही. आणि मामाची मुलगी होती तर ती पण, तिला पण थोडंसं आजारी वगैरे आहे आणि तिचे पाय वगैरे जास्त वेळ उभा राहिल्यानंतर पाय वगैरे सुजतात, तर असे सगळ्यांना काही काही प्रॉब्लेम होते, त्याच्यामुळं म्हटलं. आणि मला दोन दिवस यायचं नव्हतं किचनमध्ये, तर त्याच्यामुळं मी लांब होते. पण नंतर जसं मी फ्री झाले तसं मी लगेचच झाले. आणि मला तुम्हाला माहिती आहे, मला कुठं पण गेलं ना तरी मला बसता बसायला आवडत नाही. जेवढं आपण काम करू तेवढंच ते आपण खाणार म्हटल्यानंतर तिथं आपण स्वयंपाक करणं गरजेचंच आहे. पण मला कोण म्हटलं नाही, पण मी मनानेच करायला लागते लगेचच. तर इथं मी आता चपात्या वगैरे झाल्या, दोन भाज्या वगैरे झाल्या, त्यानंतर भात पण टाकला होता मी. त्यानंतर मग कालवण वगैरे, वांगे बटाट्याचं कालवण पण इथं मी केलेलं आहे. आणि आता सगळेजण नाश्ता वगैरे करतील. मुलांचं पण नाश्ता वगैरे मुलांनी केलेला नाही आहे, कारण ते पण येतील आता नाश्ता करायला.
हा, तेच करते.
मीठ टाकलं का त्यात?
बस
टाकून बघायचं नाही निराला.
तर अजून कोणी नाश्त्याला आलं नव्हतं तोपर्यंत माझा सगळा स्वयंपाक पण झाला होता. रपारप रपारप सगळं माझ्या अंगात काहीतरी शक्ती कोणती तरी घुसली होती असं काहीतरी, किंवा दोन दिवस मस्तपैकी आराम केला होता त्याच्यामुळं पण असेल, आणि किंवा मला लवकर नाश्ता करायची सवय असेल त्याच्यामुळं पण असेल, कारण पटपट पटपट आवरून नाश्ता करायची सवय आहे मला, त्याच्यामुळं पण असेल की आता मी पटकन नाश्ता करेल असं पण असेल. तर ताई मला बोलली की आमचं हे जे आहे ते रोजचंच चालू असेल, तर तुला लवकर नाश्ता करायची सवय आहे, तू तोपर्यंत काहीतरी खा. तर म्हटलं नको, मी तर माझं सगळं स्वयंपाक आवरल्याशिवाय मी काही खात नाही. पण ती म्हटली नाही का की म्हणजे असं हे खूप मला करता करता मग बारा वाजतात किंवा दुपारची वेळ होते जेवणाची. तर तिला मी सांगत असते की असं नको वेळ करत जाऊ, पण आज मी अनुभवलं की आपण हे करता करता मग पुढचा विचार येतो, नाही आता हे सगळ्यांना नाश्ता देते, आता दुसरं त्यांचं झाल्यानंतर मी करते, नाही आता हे थोडीशी भांडे झालेत ते ते घासते नंतर करते, कारण भांडे घासता का मी स्वयंपाक झाल्यानंतर भांडे पण घासले होते लगेचच, कारण ते पडले होते म्हणून, कारण नाश्ता करायला कोणच नव्हतं आलं. मग एक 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 काम वाढत जातं आणि आपला नाश्त्याचा टाईम जो आहे तो तसाच राहतो. आणि मी मी चक्क अनुभवलं. तर आता मी सगळे भांडे जे आहे ते रिकामे करत होते. सगळ्यांना सांगितलं की नाश्ता करायला या तुम्ही, आणि मला पण नाश्ता करायचा होता. तर मी म्हटलं की आता एवढी भाजी होऊ दे वांगे बटाट्याची, सोबतच सगळेजण करूया, तोपर्यंत मामा पण येतील दुकानावरनं जेवायला वगैरे, आणि मामी पण येतील, तर सगळे सोबतच नाश्ता जेवण जे काय आहे ते सगळं करूया. तोपर्यंत मी भांडे खाली करत होते, तोपर्यंत जेवढे घासता येईल तेवढे मी घासून घेणार होते. तर भाज्या भाज्या होत्या नाश्त्यासाठी दोन, त्यानंतर कालवण होतं बटाटा वाटाण्याचं, सॉरी बटाटा आणि वांग्याचं, तर ते होत होतं, भात होता, तर चपात्या मी बनवलेल्या, हे सगळं होतं. सकाळची मटकी ताईने डब्याला बनवलेली ती पण होती. तर आता आम्ही सगळेजण नाश्ता करणार आहोत. तर माझं हे असंच शेड्यूल जे असतं ते चालू असतं, जिथे जाईल तिथं मी शांत बसलेले नसते, तर तुम्हाला माहितीच आहे. आणि मदत करायला मला आवडतं, स्वयंपाक करायला पण आवडतो, आणि मामींना त्यांना आवडतं माझ्या हातचं खायला वगैरे. तर चला स्वयंपाक होतोय तोपर्यंत आपण भांडे घासून घेऊया. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thank you for watching. Bye bye.